तुलसीदास यांचे गोस्वामी तुलसीदास कसे बनले? आता या बाबतीत आपण एक कहाणी ऐकणार आहोत. तुलसीदास यांचा विवाह रत्नावली यांच्याबरोबर झाला होता. विवाहानंतर रत्नावली माहेरी गेल्या होत्या. तुलसीदासांना पत्नीचा विरह सहन न झाल्याने त्यांच्या पाठोपाठ रात्री शवाला धरून भरपुरात नदी ओलांडली आणि रत्नावलीच्या कक्षामध्ये दोरीच्या साह्याने चढून गेले. तो दोर नसून विषारी सर्प होता. पतीला बघून रत्नावली म्हणाल्या, अवधी भाषा आहे, लाज न आई आपको दौरे आहू नाथ अस्थि चर्म देहया तासो ऐसी प्रीतिता नेकी जो होती राम से तो काहे भवभीत बीता. आता त्याचं म्हणण्याचा अर्थ होता, मेरे इस हाड़ मांस के शरीर के प्रति जितनी तुम्हारी लगाव है, उसकी आधी भी अगर प्रभु राम से होती तो तुम्हारा जीवन सवर गया होता. पत्नीच्या या शब्दांनी तुलसीदासजींचे जीवन बदलले. या घटनेनंतर त्यांनी सर्व जीवन अनन्य रामभक्तीमध्ये घालवले. रामचरितमानसशिवाय 12 ग्रंथांची रचना त्यांच्या हातून घडली. रत्नावली यांनी तुलसीदासांना खरा मार्ग सुचवला नसता तर हनुमान चालिसा तर लिहिले गेले असते का? रत्नावलीचे स्मरण हनुमान चालिसा वाचणाऱ्यांनी, पठण करणाऱ्यांनी आदरपूर्वक करावे. एक आदर्श महिलेने पतीला अध्यात्माची दिशा दाखवली आणि गोस्वामी तुलसीदास यांच्या हातून अजरामर साहित्य निर्माण झाले.